शिबिरचे आयोजन केले आहे, काय सांगणार?
माझे युवा सेनेचे मित्र राजजी सुर्वे यांनी आज कॅन्सर स्पेशलिस्ट यांना रक्तदानाचं नियोजन केलेलं आहे. अतिशय उत्कृष्ट असं नियोजन आहे. जे रक्तदाते आहेत, राजदादांनी त्यांच्याही सेफ्टीचा विचार करून त्यांना हेल्मेट देण्याचं एक चांगलं गिफ्ट, रिटर्न गिफ्ट त्यांनी दिलेलं आहे. मी राजदादांच्या या कन्सेप्टच्या, या विचाराचा, या कार्याचा खूप खूप अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो की त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं एक कॅन्सर स्पेशलिस्ट जी आपली व्यक्ती असतात तिला हे रक्तदानाचा कार्यक्रम ठेवला, त्याबद्दल मी राजदादाला खूप साऱ्या शुभेच्छा देतो.
हे विचार नाही, एक पॉलिटिकल प्रश्न आहे.
मंगेश तुम्ही मंगेश.
एक असीम सरोदे असं म्हणत आहेत की लवकरच शिवसेनेचा जो आहे तो निकाल लागेल, उद्धव ठाकरे यांना पक्ष आणि चिन्ह जाईल.
असीम सरोदे येत्या महिनाभरात संपणार आहे.
खरं तर मी एवढा मोठा नाही की या प्रश्नाला उत्तर देऊ इच्छितो, पण हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलेलं आहे, शिवसेना हा एक विचार आहे आणि हा जो त्या कार्याने शिवसेनेचं कार्य करतो त्याच्याकडेच ही शिवसेना असेल, बाकी इतर कोणाकडे असणार नाही, एवढं नक्कीच मी तुम्हाला सांगेन.
हे कसे आशीर्वाद द्याल राजदादांना आणि सगळे?
खरं तर आशीर्वाद देण्या एवढा मी मोठा नाही, मी कार्यकर्ताच आहे, परंतु एक या निमित्तानं नक्कीच सांगेल की राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री गुरुवर एकनाथजी शिंदे साहेब यांचा समाजसेवेचा वसा आणि वारसा पुढे नेण्याचं काम ज्या पद्धतीनं आदरणीय प्रकाशदादा सुर्वे साहेबांनी पुढे नेलं, तोच वारसा पुढे नेण्याचं काम राजदादा सुर्वे करतायत. आज आपण बघतायत की किती मोठी तरुणांची फौज त्यांच्या पाठीशी आहे. शेकडो तरुणांनी आज रक्तदान केलेलं आहे आणि रक्तदात्यांना एक अनोखं भेट म्हणजे रिटर्न गिफ्ट ज्याला आपण म्हणतो ते हेल्मेट, म्हणजे रक्तदात्यांच्या सुरक्षेची काळजी देखील राजदादांनी या शिबिराच्या निमित्तानं घेतली आहे. त्यामुळं राजदादांना देखील मी मनापासून शुभेच्छा देतो. त्यासोबतच येणाऱ्या काळामध्ये ज्या पद्धतीनं आविष्कारदादा भुसे साहेब म्हणाले की या संपूर्ण मतदारसंघामध्ये नव्हे तर संपूर्ण मुंबईमध्ये वेगवेगळे अनेक आरोग्यविषयक उपक्रम एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. त्यामध्ये प्रामुख्यानं दिव्यांग बांधवांना मोफत हात आणि पाय वाटप शिबिर असेल, त्यासोबतच ज्या लहान मुलांना जन्मतः हृदयाला छिद्र आहे अशांची मोफत ऑपरेशन्स, आजपर्यंत 8,500 लहान मुलांचे ऑपरेशन्स एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या वतीनं पार पाडली आहेत. आता वर्षभर हा उपक्रम आपण घेत आहोत. त्यासोबतच जी लहान मुलं जन्मतः बोलू शकत नाहीत, ऐकू शकत नाहीत, जी कर्णबधीर आणि मुकबधीर आहेत, अशांच्या सवलतीच्या दरात कॉक्लिअर इम्प्लांट शस्त्रक्रिया आपण ठाण्यातील ज्युपिटर हॉस्पिटलला करून देत आहोत. असे अनेक विविध उपक्रम आपण देत आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं राजदादा सुर्वेंनी जे सांगितलं की रक्तदात्यांना हेल्मेट देखील दिलंय आणि त्यासोबतच रक्तदात्यांना एकनाथ रक्तदाता सुरक्षा कवच विमा योजना देखील त्यांनी सुरुवात केली आहे, जेणेकरून प्रत्येक रक्तदात्याला आता ऍक्सिडेंटल 10 लाख रुपयांचा विमा कवच मिळणार आहे, जेणेकरून त्याला कुठल्या अपघाताला जर सामोरं जावं लागलं किंवा कुठल्याही पद्धतीचा दुर्दैवी घटनेला सामोरं जावं लागलं तर 10 लाख रुपये पर्यंतचे उपचार या एकनाथ रक्तदाता शिबिराच्या या एकनाथ रक्तदाता विमा कवचच्या माध्यमातून होणार आहे. आणि त्यामुळे या अभिनव प्रयोगाबद्दल मी राजदादा सुर्वेंचं मनापासून अभिनंदन करतो.
दादा राजेश जे आहे पहिल्या 3 तासातच झालेला आहे. प्रमुख पाहुणे देखील आलेले आहेत. काय नेमकी भावना आहे?
माझ्या विनंतीला मान देऊन माझे मोठे बंधू आविष्कार दादा भुसे यांनी मालेगाववरून या ठिकाणी इथे आले आमच्या कार्यक्रमाला, त्यांचं मी मनापासून हार्दिक स्वागत करतो युवा सेनेच्या माध्यमातून. आणि त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये चिवटे साहेब, आपल्या मुंबईत तरी निदान आपण पहिला असा कार्यक्रम घेतलेला आहे युवा सेनेच्या माध्यमातून, जिथे आपण तरुण मुलांना हेल्मेट वाटप करत आहोत, महिलांना वॉचेस देत आहोत आणि त्याचबरोबर त्यांना आयुष्यभरासाठी जसं आपले सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं रक्तविमा कवच आहे, त्याच्या माध्यमातून आपण सर्व त्या तरुण मुलांना, या रक्तदात्यांना आयुष्यभरासाठी ब्लड अवेलेबल करून देण्याचं काम हे करत आहोत.
खरं पाहायला गेलं तर हेल्मेट वाटप आपण करतच आहात, आव्हान कशा पद्धतीने कराल?
नक्कीच बघा, लक्षात घ्या, सर्वात जास्ती आजच्या तारखेला बाईक ॲक्सिडेंट्स होत असतात. माझ्या मतदारसंघामध्ये भरपूर तरुण जे माझ्या बरोबरचे माझे सहकारी आहेत ते बाईकनी रोज प्रवास करत असतात आणि म्हणूनच त्यांच्या संरक्षणाकरता आम्ही हेल्मेट वाटपचं संकल्पना त्या ठिकाणी युवा सेनेच्या माध्यमातून राबवलेली आहे. तर नक्कीच त्यांचा जीव वाचवण्याचं काम त्या ठिकाणी युवा सेनेच्या माध्यमातून होणार आहे.
युवा सेनेचा कार्यक्रम आहे, पण युवकांनी देखील मोठा प्रतिसाद दिलेला आहे. 35 पेक्षा जास्त युवकांनी रक्तदान केलेलं आहे.
मला अपेक्षा नव्हती की महिला एवढ्या मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहतील रक्तदान शिबिरासाठी, परंतु लक्षात घ्या, हा कॅन्सर पेशंटना हे रक्त आपण देणार आहोत, त्याच्यामुळे हा लोकांसाठी एक भावनिक विषय होता आणि त्यासाठीच लोक अग्रेसरपणे पुढे आले आणि आज महिलांनी सुद्धा खूप मोठ्या संख्येने.